मित्रांनो, कोकणचे निसर्ग सौंदर्य या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे एका नवीन व्हिडिओत. तर आज मित्रांनो दिवाळी, त्यामुळे दिवाळी खरी तर मित्रांनो उद्या, पण ती मागे गेली असं लोक म्हणतात, म्हणून आम्ही आजच साजरी केली करतो आणि झाली आहे, म्हणजे फराळ वगैरे खाऊन झालो. तर तुमका दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा कोकणचे निसर्ग सौंदर्य चॅनलकडून आणि माझ्याकडून हर्षद जांभोटकर. तर मित्रांनो जयेश पण इलो हा. आणि आपण आता काय करतो माहिती आहे, आता सरंग उडवतो प्लॅन करतो. तर बघूया इकडून उडवतो हा, नाही तर मग नदीकडे जाऊया आणि उडवूया. सकाळ झाली, आणखी आमच्याकडे 2-3 घेतलेले, आणखी तयार पण करूचा. तर मित्रांनो बघूया आता उडता का, हयसून उडलो तर बरा जा, नाही तर मग नदीकडे जाऊया. ओके, लास्टपर्यंत राहा व्हिडिओत, काय काय होता बघा. मित्रांनो हे बघा सर्व, आणि आपण आता पेटवूया.
हो ना कधी जाऊन बंद झाली.
ए बघा बंदच झाला, पहिलीच बंद झाला.
मेणबत्ती खबर.
थांबा थांबा. तर मित्रांनो बघा आता जे हवा भरता,
पेट्टा तरी आहे बिस्किट.
पेट्टा पेट्टा हवा जातली खालसून सगळी.
दाब मध्ये
भरा होय फुल फुल भरा होय फुल
भरतात,
भरतली भरतली. त्या साईडीन बघा भरता काय.
अडचण भरता.
मित्रांनो बघा पहिलं सरंग उडवतो आज, भरल्या पुरे सगळी.
वरती धरून भरूया. धर दोन्ही साईडीन धर
उडता उडतली
ना, भरूया. हो भरता अशी सुद्धा.
अशी कोण भरता, ताट धर पण ताणून धर.
बिस्किट पॅटर्न गेला तो उडता बहिणीचा.
थांब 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 थांब, हळू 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 हळू.
स्वच्छ बाहेर गवताला मॅन त्याचा
अरे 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 एका बाजून जळतो लो.
काय गाव तो. अरे ये थोडी मध्ये थोडी धर
अरे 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 हयसून जळता हयसून जळता.
जाणार ना, सोडतो वरती सोडतो.
चल चल हयसूनच धर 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 धर, ये बे ये बे ये, धर हयसून धर.
खडे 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 जाऊन पुढे घेतो. तर पुढे चल.
हा पेटलो नाही, थांब सोडूया.
पेटलो तो, पेटलो पेटलो. सोड आता, सोड.
अजून जाऊ होय.
जातो ना, सोड.
थांब थांब, वायरा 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 वायरा,
तो सरंगो पेटलो तो तरी गेलो तो
बंद कर बंद कर बंद. उतार चलो उतार चलो.
तर ह्या बानिया मागे
अरे
चिकटला ना काय मारा
खडे गेलो.
हे बघा हे बघा
परत लांब त्याला
मित्रांनो सरंग बघा उडला,
खड्या माका दिसणार.
पत्र्याला गेलो, बिस्किट पडला तर
जाऊ
पत्र्यार जाऊन काय अडकलो.
बिस्किट पडला ना पडलं.
ना, पडला बिस्किट. तर ह्या कापडच बांधूच,
वरती गेलो.
हे बघा आता त्याका काढूया आम्ही परत.
बिस्किट पडत राव त्याला. जा पत्रे.
तर मित्रांनो आता बघा सरंग आपण उडवूया, बघूया उडता काय, नाही उडलं तर जाऊन मारूया सरंग. ऊ खाली उतारलो.
उडणार नाही कसं रे? वाढवलो वाढवलो वाढवलो.
सोडतो तू वाऱ्याच्या दिशेने सोडतो.
मित्रांनो हे बघा जयस फेवरेट आमचा शर्ट, माझो सिंधुदुर्ग. आज आम्ही चलत आहो कारण जरा नदीकडेच जातो, नेट चलवक. आणि मेन गोष्ट म्हणजे आज जयेशचे पप्पा नाही, दोडा मार्गावर गेले, त्यामुळे गाडी पण नाही, म्हणून तो चलत गेलो. नाही तर ह्यो पोर काय कसंच चलत येऊच नाही. आणि सर्व मेल्या जायगा आमचं काही उडाकच नाही. पहिलं सर्व उडाक नाही, आता दुसरं बघूया, नाही तर करूचो पण आमका.
रात्री रात्री संध्याकाळी जमलं तुम्ही गाडी घेऊन येतो.
रात्री गाडी चलत ये, त्याच्यात काय चलत जाऊ काय तुका
रात्री चलत घ्या. एकदा बड्डे होतो आचन चाललेला जत्रे जत्रे नाही बड्डे होतो चढायचं चतुर्थीकडे दिली कोर्टला
आते. हा जत्रेचं आहे का बड्डे तर. येस येस. तर मित्रांनो रस्तो पण केले नाही बघलाय मग कालच्या व्हिडिओत. काल मी भेडशीर गेलो, जे संकट बघ असं मारल्या ना इलेक्ट्रिक कट मध्ये. मित्रांनो गणपती हायतले खडे गेले, राव होय होते, पण ते कसे काय गेले काय माहिती, ते कोणी हेले काढून. हे बघा आमची सुंदर नदी घोडगेवाडी गावाची.
खंय जावा
खडे. अरे होय मरे. मित्रांनो परीक्षेत प्रश्न येता, नदीची स्वच्छता कशी ठेवावी. हे असले कारनामे केले ना तर नदी कशी स्वच्छ रावतली ते माकाच सांग. तरी हा रे गणपतींची माती आहे बघा, कातो वगैरे इकडे हा बघा पडलेलो. आणि पाणी बघा मित्रांनो, पाणी पण नाही आमच्या नदी. मासे मात्र भरपूरसे आहेत.
आमचं गणपती देव अजून हात दिसता
काय म्हणतोस?
होतो.
एक मिनिट अजून बघूया. चला मित्रांनो पाणी असून आधी जाऊया.
20 रुपये खिशातच. चांगलं होतं नाही हटतो होतो आपलं भटाभटी
घटाकडे हेच हो माका तो गॅस लाईट कोणत्या गणपतीचं नक्की?
सोडतो गाव गेलो तर हटतो होतो.
हे बघ अजून गणपतीचं ह्या श्रद्धा अशीच दुरावानी याच्यात. ते बघ अजून थंय डायमंड खडे वगैरे थंय वाटतात माका ते का काढूया.
नाव जातो तेव्हा काम करतो.
हो हो बरोबर बरोबर. ओके तर आता दिवाळी आहे बा, पाणी पण कमी आहे मित्रांनो. जाऊया तर आता मासे तरी धर मरे.
माशी धरूया टप हाडू होय टप चला ऐक तरी टप हाडू होय मरे आणि टपत मग म्हणजे
इतकी मासे आहेत बघा मित्रांनो. आता हाडलंय फोन वा. तर मित्रांनो बघा
घाण भाई गौरी बापा
बसूया कुठे, इकडे इकडे बसूया.
घाण घाण लागते
मित्रांनो, एका पण ही पण स्वच्छता नाही. केळी बसाक जागा ठेवली पण केळी ठेवायचं. आणि हे बघा, असं काहीतरी नको तर करतो, येऊन पितत पितत. मग नदी कशी स्वच्छता राहतली सांग माझ्या. काहीतरी कर मरे समाजकार्य. तुया काय समाजाचं कार्य करतलं?
सामाजिक कार्यकर्ता उदय बांदेकर.
ह्यांनी सामाजिक कार्य केल्यानंतर झालं मग आता सगळी.
सामाजिक कार्यकर्ते असत बरे उदय बांदेकर आणि सुरेश बांदेकर हो.
हा, कोणा कट्ट्याक लाभलेले सामाजिक कार्यकर्ते तुमका नाटकात वगैरे बक्षीस बिक्षीस दिताना ऐकलं असताना तुम्ही पण. हे बघा, आणि हे काय म्हणता रे, काय म्हणता तुझा माणूस काय म्हणता?
काय नाही. कोण नाही माणूस.
फराळ खाऊ बैल बघायला काय ना. आपण त्याची मुलाखत घेऊया. तुला काय वाटतं, तुझ्या माणसाने तुला बोलवलं का नाही?
नाही नाही बोलो.
का बोलवलं नाही? ब्रेकअप?
काय नाही, नाका नाही बोलो.
सांगा सांगा सांगा, का पण ते
माका माहितच नाही ना. कसला चालू नाही ना ते तो आहार आहे.
तुझं कोण हा?
माणूस.
नाव नको सांगा पण. हा मा
हा होतो म्हणजे सोडलं ना.
आता कोण आहे तुझं?
दहावीचा आता कोण नाही.
आता कोण नाती या या ना खरंच.
मी येणार.
तर मित्रांनो, ही बघा आमची नळ. आता काय ना काय काय
मी होतो मारू आणि मारूचा होतो.
हा, ह्यो मारूक फक्त त्यांका. चला मित्रांनो, आता जाऊया घराकडे जरा आणि बघूया काय करतात त्याला.
उभ्याने उभ्याने काय बघूया.
ओके, चला. हो, आता संध्याकाळचे 4:30-5 वाजले आहेत आणि आता आपण उडवतो.
वरती धर. असंच असंच पेटव यार.
होय गे आधी, होय गे फुलारी.
असा
आता व्हिडिओ काढू धर. तर मित्रांनो, येऊ दुसरं आता सरंगो. आता होय उडवतो. आता उडला पुरा देवा देवा त्याला
लाईट असं असंच पेट बिस्किट असंच पेट.
का नको नको, ह्या कर रे, पलटी कर रे.
काय नाही पेट. पलटी कसो चुरगा तुला मग. पेटला
थांब रे, पेटन नाही पेटत जाऊ.
पेटला
काय रो पेटता रो.
पेटला पेटाच्या आधी खालची धरू होय तर हवा भरतो.
हो पेटलं तर ये धर खाली शिस्तीत धर चार बाजूला
दपट दपट हातान हातान दपट हातान. अरे हातान धर. फुकतो.
व्यवस्थित धर मी परत पेटा होता आणखी बाजू
पेटतो तो.
थोडस ताणून धर मरे का एक घाल धर मरे. मग यांनी काय धरतं.
चलो यो नाही गेलो ना.
व्हिडिओ चालू आमगो चालूच जवळ व्हिडिओ चालूच ठेव.
गेलो गेलो ना. हवा भरणार ना.
भरता रे
ते जग लागलो
ढग लागलो, अडे पण लागलो.
तर
नाही थांब रे, जाऊन दे भरा नाही. भरतो भरतो आणखी भरा नाही. व्हिडिओ सुरू आमको. येस, कंटिन्यू दे, कंटिन्यू दे.
अजून ए सोड वारो इलो.
सोडिया.
ए केलंस केलंस केलंस.
हा
जवलो जवलो.
दोन वेळ ठेवले.
अरे गेलो.
गेलो आता, चल जाऊन चल.
हागल.
असाच जाता.
अरे बाबा, हडे घे, हडे घे, जाके चौसो घे रे.
काय गेलो गेलो, सोड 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 सोड, गेलो झाड. अरे काय बरोबर गेलो.
घे मारे तो काढताय ना.
आवतो ना आवतो ना.
काढ मारे तो.
जातो जातो जातो.
अरे
काय बरोबर गेलो रे.
जळतलो. खाली वाढ.
अरे
अरे
पाणी नाही.
काय मला जातलो तो काय नाही.
तडे तडे सोडू.
अरे थोडी इलो. हा भारतात
किती पडले?
अरे थोडी झाली.
पाणी येऊ.
आणि को नाका आपण.
तू नको त्या वाहन बघू.
उचलू नको. तू उचलायची आणि मग मीच पडी काय.
काय झालं वरती?
सर कामा सोडू नको.
ए कार येता.
गाडी आहे.
जर वाजू जर.
आहो जाऊ. आपण विरोध ठेवा जागा.
गाडी वांगडा.
ते गेलं का गाडीवाला तो नदीत टाकून आतमध्ये एका मुली.
चल घे घे रे.
हात सोड, हात सोड तुझं, हात सोडून दे. जात कसं जातो होतो लावणी दे.
थांब रे, थांब रे, आता उडता रे, उडता.
आपणच जातो लो.
आपणच जातलो आणि
ह्यो हात नाही.
तर वरती तो अजून असं पॅक राहलो, वरती पॅक राहलो.
जर पाण्यात उतरलो, खाली उतरता.
शिरा पडली, शिरा पडली.
तुम्ही सकाळच्या व्हिडिओत बघला असतं पाणी, आणि मित्रांनो आता पाणी बघा पावसामुळे. मित्रांनो ह्या नदीत स्नान करूचे फक्त 0 रुपये, फक्त 0 रुपयामध्ये तुमका ह्या नदीत स्नान करू. आता मित्रांनो सर्व बघले असतले, हयच मित्रांनो 3 सरगे फुकट गेले. थंय एक गेलो त्या साईडीक त्या कॉर्नरला, हय एक गेलो आणि घराकडे एक गेलो. जाऊ दे. आणि आपल्या आम्ही सांगायचं म्हणजे आता व्हिडिओ चालू केलं ह्यासाठी. तर मित्रांनो हे बघा
बल्ब चोरून व्हरतात घोडगेवाडीचे लोक, चोर चोर.
घोडगेवाडीच्या लोकांका आता काय सांगायचं हे बघा, हे बल्ब चोरून राहिले. म्हणजे आता गावासाठी केला मस्त पाणी मस्त, आपण त्या खदूळ खूप घरी घातले तर मस्त मासे गावतले. तर मित्रांनो हे व्हिडिओ तुम्हाला कसं वाटलो नक्की कमेंट करून सांगा. आवडलो लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया असंच एका नवीन व्हिडिओत, तोपर्यंत टाटा अँड बाय बाय.